श्री बाळूमामा प्रसन्न. जीवनात दुःखी असाल तर आजचा हा बाळूमामांचा संदेश नक्की शेवटपर्यंत ऐका, कारण मामा तुम्हाला मार्ग दाखवतील आणि मग तुम्ही संकटमुक्त होणार हे मात्र नक्की आहे. मामा म्हणतात, दररोज तुम्ही ज्यासाठी माझ्याकडे प्रार्थना करता ते तुम्हाला या आठवड्यामध्ये मिळणार आहे. होय, माझ्यावर विश्वास ठेव. मामांचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपला व्हिडिओ शेअर करा आणि आपलं भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा. मामा म्हणतात, माझ्या बाळा, जीवनामध्ये आनंद सुख हा एक भास आहे आणि याच्या शोधामध्ये प्रत्येक जण आहे. जीवनात दुःख, संकट, अडचणी हा एक अनुभव आहे आणि हा अनुभव प्रत्येकाकडेच आहे. तरीही अशा जीवनामध्ये तोच जिंकतो ज्यांचा स्वतःवर, मामांच्या भक्तीवर, मामांच्या नामस्मरणावर, मामांच्या शक्तीवर पूर्ण विश्वास असेल. मामांच्या या शक्तीवर तुमचा विश्वास असेल तर आत्ताच आपला व्हिडिओ शेअर करा. तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी आयुष्य बदलून जाईल. आणि श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांगभलं टाईप करा. मामा म्हणतात, मी तुला कसे जगायचे याचे मार्गदर्शन करीन. मी तुझ्यावर लक्ष ठेवून आहे. जीवनामध्ये पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करायला घाबरू नका, कारण ही सुरुवात शून्यापासून नसून तर अनुभवातून असणार आहे. मनुष्य हा भ्रमात जगत असतो. हा माझा, ते माझा, ते माझ्या जवळचे. खर तर ती वेळच तुमची आहे. वेळ चांगली असेल तर सर्व तुमचे, जर वेळ वाईट असेल तर जवळचेही दूरचे. हेच जीवनाचं सत्य आहे. हे सत्य तुम्ही जीवनामध्ये जर लवकर जाणून घ्याल, लवकर अनुभवाल, लवकर स्वीकाराल तर ते तुमच्यासाठी खूप चांगलं आहे. हे सत्य जाणून आयुष्य जगा, नात्याच्या गोंधळात पडू नका. स्वतःला परमेश्वरात अर्पण करा. आपले मन परमेश्वराच्या नामस्मरणात गुंतवा. आपले कर्तव्य करत राहा, कर्तव्य सोडू नका, कर्तव्य पार पाडा. जो आपले कर्तव्य करता करता माझ्या ध्यानात राहतो, माझ्या नामात राहतो, माझ्या सेवेत राहतो, अशाच भक्ताच्या पाठीमागे मी नेहमी त्याची सावली बनून असतो.
त्यांच्या दुःखात, त्यांच्या संकटात, त्यांच्या आनंदात नेहमीच मी असतो. म्हणून मामा म्हणतात, माझ्या बाळा, अडचणी ही आयुष्यात नसून मनामध्ये असतात. ज्या दिवशी तू तुझ्या मनावर विजय मिळवशील त्या दिवशी तुला त्या अडचणीतून आपोआप मार्ग मिळेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, एवढंच वाक्य पुरेसं आहे. जर मनामध्ये विश्वास आणि भक्ती असेल तर या जीवनामध्ये कोणतीच गोष्ट अशक्य नाही आहे. मामा म्हणतात, जीवन हा एक प्रवास आहे. रडून जगलात तर खूप लांब वाटेल आणि हसून जगलात तर कधी संपलं हे कळणारही नाही. जीवनामध्ये आयुष्याच्या रस्त्यावर चालताना पडलंच पाहिजे, कारण तेव्हा तर कळतं कोण हसतंय, कोण दुर्लक्ष करतंय आणि कोण सावरायला येतंय. म्हणून जीवन हे खूप सुंदर आहे. जीवनाचा आनंद घ्या. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं.